नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज shauryaपासनं चालू केला ब्लॉग. shaurya बघा त्याची टिफिन बॅग भरतोय, टिफिन ठेवतो बघा बॅगमध्ये. आणि बॉटल पण मी त्याला सांगत होते की बॉटलचं झाकण नीट लावलं का बघ, म्हणून तो तसं पलटी करून बघत होता बॉटल. आणि मी त्याला एक एक गोष्ट रोज थोडी थोडी शिकवते. टिफिन बॅग भर किंवा अशी चैन लावायची, सॉक्स असे घालायचे, म्हणजे कसं त्याला सवय लागून जाईल. मी कधी कामात असेल तर तो त्याचं आवरतो. तर त्याने सॉक्स उलटा घातला, म्हणून मी त्याला सांगितलं की उलटा घातला दादा तू. तर बघा मग त्याने व्यवस्थित घातला. त्याला सांगितलं तर लगेच ऐकतो तो, असं नाही की ऐकत नाही. मुलांना कसं थोडंसं प्रेमाने सांगितलं की लगेच ऐकतात मुलं. आणि बघा मग तो त्याची बॅग पण घेतो. त्याने आता मी ब्लॉग शूट करत होते म्हणून बॅग घेतली. तो बॅग घेत नाही कारण बॅग खूप जड असते. त्याचे पप्पाच बॅग घेतात स्कूलपर्यंत. तिथून स्कूलमध्ये गेल्याच्या नंतर मग त्याच्याकडे देतात. पण आत्ता मी ब्लॉग बनवत होते म्हणून, पण त्याला झेपत नव्हते म्हणून त्याने परत खाली ठेवली. आणि बघा शूज त्याने शूज मी किंवा त्याच्या पप्पाने घातले तर त्याला अजिबात चालत नाही. त्याला एकदम क्लिअर असे हे लागतात. मग नंतर बघा शाळेतून आला तो आणि त्याचा होमवर्क होता. तर कारण त्याला परत 4ला डान्स क्लासला पण जायचं होतं, म्हणून तो आला की लगेच थोडंसं खाल्लं, फ्रेश झाला, कपडे चेंज केले आणि होमवर्क करत होता. तो बहुतेक मॅथचा करत होता हो. आणि तर मध्येच बघा एक हे झाला, कॉमेडी सीन झाला. तुम्हाला समोर दिसेलच काय झालं ते. तो एक क्वेश्चन होता, तो लर्न करत होता आणि तो मला सांगत होता की तो क्वेश्चन असा असा आहे मम्मी. तर मी म्हटलं, मी ऐकलं नव्हतं म्हणून मी त्याला म्हटलं की सांग मला. तर इथे बघा तो सांगत होता, पण त्याने तो चुकीचा सांगितला. <laughs> तर बघा त्याची रिॲक्शन कशी होती. आणि मला तो म्हणत होता बंद कर, बंद कर, ब्लॉग बंद कर. <laughs> आणि बघा आता तो निघाला डान्स क्लासला. डान्स क्लास म्हटलं की 2 मिनटात रेडी असतो तो.
आणि shauryaला बघा त्याचे समोरचे 3 दात पडलेले आहेत बघा. आता कधी येतील काय माहिती. तो सारखं म्हणतो, मम्मी माझे दात कधी येणार, मम्मी माझे दात कधी येणार. मलाही नाही माहिती कधी येतील. मी रोज चेक करते कधी येत आहेत कधी येत आहेत. आणि बघा तो आता डान्स क्लासला चालला आहे. इथे मॉलमध्येच त्याचा डान्स क्लास आहे बघा. त्याचे डान्स क्लासचं नाव KS dance classes आहे. खूप छान शिकवतात ते सर, खूप म्हणजे खूप जास्त छान शिकवतात. आणि बघा मग shaurya dance क्लासच्या पहिले 10-15 मिनटं अगोदरच जातो, कारण तिथे खेळतो. बाप्पाची खूप मोठी मूर्ती आहे तिथे, तर मग तिकडेही जातो कधी कधी तो. आणि असं खेळायला पण भरपूर आहे तिथे, तिथे पण तो एन्जॉय करतो.
तर बघा आता shaurya dance क्लासला चालला आहे. तेच त्याचा डान्स क्लास आहे आणि त्याचे पप्पा ब्लॉगिंग करतायत. असंच परत भेटू परत एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. shauryaचे आणि माझे ब्लॉग कसे वाटत आहेत हे नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि परत भेटू अशा नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आमचा ब्लॉग कंटिन्यू करा. बाय.
Maddie, Maddie.